काय मंडळी, कुठवर आली आहे मकर संक्रांतीची तयारी? 2च दिवस राहिलेत. पटापट लाडू व वड्या करायला घ्या, अन्यथा ऐनवेळी बाजारातून विकत आणाव्या लागतील. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foodsमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण एकदम खुसखुशीत, जिभेवर ठेवताच विरघळणाऱ्या, म्हातारी माणसंही सहज खाऊ शकतील अशा व अजिबात न बिघडणाऱ्या तिळाच्या वड्या बनवणार आहोत. वडी बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेला आहे 1 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाणे व 2 वाटी गूळ. मी या ठिकाणी अर्धे तीळ व अर्धे शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार संपूर्ण तीळही घेऊ शकता. वडी बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम शेंगदाणे व तीळ छान भाजून घ्यायचे आहेत. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. आपल्याला शेंगदाणे मंद आचेवरती एकदम छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्या वडीला एकदम छान टेस्ट येईल. या ठिकाणी आपले शेंगदाणे एकदम छान खरपूस भाजलेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण तीळ भाजून घेऊ. आपल्याला तीळही शेंगदाण्याप्रमाणे अगदी मंद आचेवरती छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपले तीळही छान भाजले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. या ठिकाणी आपले तीळ व शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. आता आपल्याला हे थोडेसे थंड करून घ्यायचे आहेत. तीळ व शेंगदाणे थंड झाले की आपल्याला याची पूड बनवून घ्यायची आहे. या ठिकाणी मी तिळाचं व शेंगदाण्याचं कूट बनवून घेतलेलं आहे. आता आपण हे एकत्र करून घेऊ. या ठिकाणी मी शेंगदाण्याचं व तिळाचं कूट एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये बाजूला काढून ठेवलेले तीळ टाकून घेऊ. आपल्याला सवते तीळ यामध्ये टाकून हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं तिळाच्या वडीचं कूट तयार आहे. आता आपण गूळ वितळवून घेऊ. गूळ वितळवून वडीचं मिश्रण तयार करून घेण्यापूर्वी या ठिकाणी मी एका प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे, ज्यामध्ये आपल्याला वडीचं मिश्रण नंतर घालून घ्यायचं आहे. गूळ वितळवून घेण्यासाठी या ठिकाणी मी गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे 1 चमचाभर तूप. आता आपलं तूप वितळलं गेलं आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ गूळ. आता आपल्याला या गुळाला वितळवून घ्यायचा आहे. आपल्याला या गुळाचा पाक बनवून घ्यायचा नाही, फक्त आपल्याला या गुळामधल्या गाठी ठेवायच्या नाहीत. एकदम छान पातळ होईल पर्यंत आपल्याला हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. आपला सर्व गूळ वितळला की आपल्याला यामध्ये लगेचच वाटून घेतलेलं तीळ व शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे.
आता आपला गूळ वितळला गेलेला आहे. आता आपण त्यामध्ये तीळ व शेंगदाण्याचं कूट घालून घेऊ. आपल्याला गुळामधल्या सर्व गाठी वितळल्यानंतरच त्यामध्ये कूट घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये वेलची पूड घालून घेऊ शकता. आता आपल्याला हे कूट व गूळ एकदम पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही खूप वेळ लावला तर आपलं मिश्रण कढईमध्येच सेट होईल. या ठिकाणी मी आपलं कूट व गूळ एकदम छान मिक्स करून घेतलं आहे. ते व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. कूट व गूळ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच गॅस बंद करून टाकायचा आहे. या ठिकाणी आपलं वडीचं मिश्रण बनून तयार झालेलं आहे. आता आपण हे तूप लावून घेतलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊ. या ठिकाणी मी वडीचं मिश्रण प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. प्लेट मोठी असल्यामुळे मी अर्ध्या भागातच हे वडीचं मिश्रण स्प्रेड करून घेणार आहे. तुम्हाला वडी किती जाड हवी आहे त्यानुसार तुम्ही हे मिश्रण पसरवून घेऊ शकता. आता आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. मी एका फुलपात्राच्या बुडाला तूप लावून घेतलेलं आहे. याच्या मदतीने मी हे मिश्रण स्प्रेड करून घेणार आहे, कारण हे मिश्रण गरम असल्यामुळे चटके बसू शकतात. आपल्याला अगदी पटापट हे स्प्रेड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं मिश्रण प्लेटमध्ये स्प्रेड करून झालेलं आहे. या ठिकाणी मी मोठी प्लेट असल्यामुळे अर्ध्याच प्लेटमध्ये हे मिश्रण पसरून घेतलेलं आहे. तुम्ही छोटी प्लेट असेल तर संपूर्ण प्लेटभर हे मिश्रण व्यवस्थित स्प्रेड करून ठेवू शकता. आता आपल्याला ही वडी सेट होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. या ठिकाणी आपलं वडीचं मिश्रण थोडं थंड झालेलं आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊ. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्या वड्या व्यवस्थित कट होत नाहीत, त्यामुळे थोडेसे गरम असतेवेळीच आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला चाकूच्या साहाय्याने वड्या पाडून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी आपल्या वड्या कट करून झालेल्या आहेत. आता आपल्याला या थंड होण्यासाठी ठेवून द्यायच्या आहेत. आता आपल्या वड्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आता आपण या काढून घेऊ. मी सर्व वड्या प्लेटमधून काढून घेतलेल्या आहेत. एकदम खुसखुशीत अशा आपल्या तिळाच्या वड्या बनलेल्या आहेत. या संक्रांतीला तुम्ही या झटपट बनणाऱ्या तिळाच्या वड्या नक्कीच बनवून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.